पैसे मिळाले का ऑपोजिशनकडून? आतापर्यंत सपोर्ट आणि आता अचानक विकासाला विरोध. कमेंटमध्ये नक्की लिहा. याला सूचक काय म्हणू शकता, त्याला ऑफर समजू का सूचना समजू, आलोचना समजू का स्तुती समजू? मित्रा, काही असो, आपण ज्या अवस्थेमध्ये असतो त्यावेळेस तोंडातून शब्द आपल्या काय निघायला पाहिजे हे जरी आपल्या हातात नसलं तरी लिहिताना शब्द हे आपल्या हातात असतात. कमेंट अत्यंत मार्मिक आहे, पण नेमका मतितार्थ काय असेल हे दर्शकच लिहितील. धन्यवाद.